किती वाजल्यापासून काम करतो माहिती काय, आणि यांनी ऑफिसला लागलं ना का तिखट. बऱ्याच जणींचा हा प्रॉब्लेम असतो की हिवाळ्यामध्ये इडलीचं पीठ फर्मेंट होत नाही. तुम्ही बघू शकता मी भांड्यामध्ये पीठ ठेवलं आहे, पण हे पीठ मी कॅबिनेटमध्ये ठेवलं होतं, किचन कॅबिनेटमध्ये, आणि इतकं फर्मेंट झालं <laughs> की ते उतू गेलेलं आहे. फक्त की नाही बारा ते चौदा तास व्हायला लागतात. मी संध्याकाळी सहा वाजता हे पीठ ठेवलं होतं काल. नेहमी इडली करताना चारास एक हे प्रमाण घ्यायचं, म्हणजे चार वाट्या तांदूळ असते ना तर एक वाटी उडदाची डाळ घ्यायची. इडलीमध्ये जास्त उडदाची डाळ घालायचं नाही. जर तुम्ही डोसा करत असाल तर तीन वाटीला एक वाटी असं प्रमाण घ्यायचं. हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान मस्त मजेत असाल. आम्हीही छान आहोत. तर आमच्या डॉलला इडली आवडते म्हटलं ती आता जाणार आहे, तर एक दिवस तिच्यासाठी इडली करावी. डोसा तर मी तिच्यासाठी एक दिवस केलेला, पण इडली पण तिला आवडते आणि इडली तिला सांबारबरोबर आवडते. पण आज तिची मैत्रीण श्रवणी येणार आहे आमच्या घरी ब्रेकफास्टसाठी, पण ती आमच्या खालच्या मजल्यावरच राहतात आणि गायत्री आमची आज तिच्याकडेच गेलेली आहे. आज दोघीजणी त्या त्यांच्या घरीच राहिल्या. म्हटलं जाऊ दे, त्यांच्या घरी असं दुसरं कोणी नाही, आजी आजोबा असतात. आणि तर म्हटलं श्रवणीला ये आमच्याकडं ब्रेकफास्ट करायला. आणि त्यांच्या ज्या आजी आहेत ना त्या साऊथ इंडियन आहेत, खूप छान सांबर वगैरे त्या बनवतात. त्यांनी मला बऱ्याच वेळा द्यायचे त्या सांबर वगैरे, त्यांची टेस्ट लई भारी असते. पण मी सांबर आज बनवणार नाही आहे. मीन वाईल माझं शुगरचं <laughs> ट्रीटमेंट चालू आहे इकडं. मी दररोज मेथीदाणा जास्त प्रमाणात भिजत घालते आणि एक चमचा खाते आणि उरलेला जो मेथीदाणा असतो ना त्याला मोड येतात. मग मग ते मोड आलेले मेथीदाणा मी दोन दिवस चालतो माझा. एक एक चमचा मी खाते दररोज डेली न चुकता. ही माझी सकाळी की नाही योगा झाला की मी पहिल्यांदा गोळी खायच्या अगोदर पहिल्यांदा मेथीदाणा खाते आणि त्याच्यानंतर मग हा आपला ग्रीन स्मूदी पिते. ते सगळं चुकत नाही, मी त्या सगळ्या गोष्टी करते. आणि योगा माझा डेली असतो बरं का, फोर्टी फाय मिनिट्सचा योगा मी डेली करते. आणि इकडं मी हे माझ्याकडं इडलीचं हे साचा आहे, इडलीचं असं भांडं नाही आहे. तुम्हाला बऱ्याच वेळा मी दाखवलं आहे माझा. आणि खूप दिवसांनी मी इडली करायला लागली आता. म्हणजे आता मधल्या काळात कसं आम्ही दोघंच असतो ना, त्यामुळे मग तांदळाचे पदार्थ मी करत नाही. सर्रास बघा तुम्ही माझ्या चॅनलवर बघितलं असेल, आम्ही दोघं असताना मी नाचणीची इडली, ज्वारीचं काहीतरी, नाचणीचं असं म्हणजे मिलेट्स जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न करते आम्ही दोघं असतो तेव्हा. पण मुलं आली की मग असे तर ना आमचे घरचे तांदूळ आहेत आणि दोन वर्षापासून तांदळांचं संपायचं नावच घेत नाही आहेत, संपतच नाही तांदूळ तर काय मी आम्ही खातच नाही आहे त्याच्यामुळं. आणि मी तर भात खात नाही त्याच्यामुळं. आणि ह्यांचं पण कसं आहे, टिफिनला पण ह्यांनी कधीतरी मसाले भात वगैरे केला तरच नेतात. आणि मग काही असं इडली वगैरे बनवलं तर, आणि ते माझ्या ह्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी पण करत नाही. मग ते मला जे म्हणते ना तेच त्यांनी पण खातात. आणि इकडे मी हे साच्यामध्ये करून घेणार आहेत. आणि हे मोठं जे पातेलं आहे ना ॲल्युमिनियमचं, त्याच्यामध्ये मी वाफवायला ठेवणार आहे. म्हणजे कुकरमध्ये बसत नाही हा साचा, मग मोठा आहे पाच त्याचे हे आहेत बघा, चार नाही आहे ते पाच आहेत, पण ते खालच्या ह्याच्यामध्ये मी घालत नाही कारण की त्याच्यामध्ये पाणी शिरतं, ते खाली त्याचं जे बेस आहे ना ते थोडासा कमी आहे, त्यामुळे खालच्या ह्याच्यात मी घालत नाही, वरचे जे चार हे आहेत त्याच्यातच घालते. आणि असं आहे की नाही हे एकच हे उक उकडून घेणार आहे मी, कारण आमचे साहेब तर काही त्यांचा नाश्ता फार कमी असतो आहे, नाश्ता काय आहे त्यांचं जेवणच खूप कमी असतं आहे आणि पोरी पण खूप कमी खातात, म्हणून म्हटलं एकच हे करून घ्यावं. मी काय खाणार नाही आहे, मी एखादी इडली खाल्ली तर माझ्यासाठी काहीतरी वेगळं करेल मी, कारण की इडली खाल्ली ना तर खूपच शुगर वाढते, मी बघितलेलं आहे. त्यामुळे अगदीच खाल्ली तर खाते मी, असं की नाही, पण एखाद दुसरी जास्त जास्तीत जास्त दोन इडल्या खाते मी जास्तीत जास्त. इडलीच्या बाबतीत तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे इडली की जास्त वेळ वाफवायचं नाही, दहा ते बारा मिनटं की तुम्ही फुल गॅसवरती स्टीम केला ना अगदी मऊसूत इडली होते. तर इडलीचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं त्या प्रमाणात घ्या आणि अगदीच थोडेसे त्याच्यामध्ये मेथीदाणा करा घाला. आणि तुम्हाला खूपच सॉफ्ट इडली हवी असेल ना तर एक दोन चमचे त्याच्यामध्ये साबुदाणा पण घालायचा, त्याच्यामुळे की नाही ते इडली एकदम सॉफ्ट बनते. आणि हा जो बटर नाईफचा चाकू बनवला आहे त्याचा फारच उपयोग व्हायला लागला आहे.
साहेब तर मला काल.
बोलले मी पहिल्यांदा एखादी गोष्ट बनवली आणि ती तुला आवडली, मला बरं वाटलं. <laughs> पुरुष लोकांना पण कौतुक करून घ्यायला आवडतं बरं का, असं नाही की फक्त आपल्या बायकांनाच तेवढं आवडतं की आपल्याला असं काही आपण केलं तर आपलं कौतुक करावं. कधी कधी यांचं पण कौतुक केलं पाहिजे एखादी गोष्ट त्यांनी जेव्हा करतात तेव्हा. मी तर करते बाई, असं काही नाही. इडली तुम्ही बघू शकताय जाळी पडलेली आहे कशी मस्त. इडलीला अजिबात सोडा बिडा काही वापरलेला नाही मी. आणि फर्मेंटेड जेवढे पण आपले फूड असतात ना त्याच्यामध्ये अजिबात सोडा काही वापरायचं नाही, नॅचरल फर्मेंट करायचं. सोडा घालून त्याला अजून गॅस्ट्रिक बनवायचं नाही, म्हणजे बिलकुल मला सोडा घातलेला कुठलाच पदार्थ तसा आवडत नाही, पण काही काही गोष्टींमध्ये आपल्याला घालायला लागतो, जसं ढोकळा <laughs> त्याच्यामध्ये घालायला लागतो. फर्मेंटेड करून जेवढे पण फूड आपण बनवतो ना त्याच्यामध्ये B twelve, vitamin B twelve खूप मिळतं. डॉक्टर सांगतात की मला ते व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमी होती तेव्हा डॉक्टरांना मी विचारलं होतं की गोळ्यांच्या व्यतिरिक्त मी काय करू शकतो अजून, तर डॉक्टर प्रमोद त्रिपाठी हे जे आपले डायबिटीज रिव्हर्सल डॉक्टर आहेत ना पुण्याचे, ते ते प्रसिद्ध आहेत बघा, त्यांचं यूट्यूब चॅनल पण आहे, फ्री फ्रॉम डायबिटीज असं चॅनलचं नाव आहे त्यांच्या. तर खूप छान लेक्चर्स देतात ते, तुम्ही त्यांचे लेक्चर ऐकू शकता. किंवा डॉक्टर भागेश कुलकर्णी त्यांचे पण खूप सारे पॉडकास्ट आहेत यूट्यूबवरती, ते पण तुम्ही बघू शकता. इडली उकडत टाकले, पण साहेबांना मला टिफिन पण द्यायचा आहे, कारण त्यांची आहे आफ्टरनून ड्युटी, त्यामुळे मी इकडे आज बनवणार आहे कोबीची भाजी. तर हा छोटासा दहा रुपयाला गड्डा आणला होता मी कोबीचा आणि बारीक चिरून घेतला आहे. आणि इडली बघू शकता, इडली झालेली आहे अगदी सॉफ्ट, तोंडात विरघळेल इतकी मऊसूत इडली झालेली आहे. आणि इडलीच्या तांदळाची काहीही गरज नसते, आपण नॉर्मल जो आपल्या घरी तांदूळ भाताला जो वापरतो ना, फक्त जुना तांदूळ असला पाहिजे. चटणी करण्यासाठी इकडं खोबरं पण बारीक करून ठेवले, पण पहिल्यांदा आधी मी म्हटलं कोबीची भाजी करून घ्यावी.
तर कोबीची भाजी करताना की नाही चणा डाळीमध्ये जे करतात ना कोबीची भाजी, ती मला खूप आवडते. पण चणा डाळ मी भिजतच घालायचे विसरले. म्हटलं काय करायचं आता, म्हटलं तर मटर आहे माझ्याकडे, ओला मटर. तर ओला मटर घालून पण खूप छान लागते कोबीची भाजी. एक तर मला तुरीची डाळ घातलेली, मटर घातलेली किंवा आपली चणा डाळ घातलेली ही भाजी आवडते कोबीची. आणि इतर मग अशी नुसतीच कोबीची भाजी करतो ना आपण, त्याच्यामध्ये बिना म्हणजे मिरची घालून फक्त, ती काय मला आवडत नाही, एवढी इतकी काही विशेष लागत नाही ती. थोडंसं काहीतरी वेगळं म्हटलं ना तर ह्या डाळी घालून काहीतरी त्याच्याबरोबर एक कॉम्बिनेशन असेल ना कोबीच्या भाजीबरोबर. आणि अशी कोबीची भाजी म्हटलं की सगळे नाकं मुरडतात, असं काहीतरी वेगळं आपण करायला घेतलं तरच चांगलं पण लागतं ते. तर इकडं तेल गरम झालेलं आहे, तर मी घातलेलं आहे जिरं, मोहरी आणि थोडासा हिंग घालायचा कोबीच्या भाजीमध्ये. हिंग का घालायचा कारण की बऱ्याच जणांना कोबीच्या भाजीपासून गॅस होतो. मुळ्याची भाजी म्हणा किंवा कोबीची भाजी म्हणा, अशा भाजीपासून थोडासा गॅसचा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे त्यामुळे नेहमी मी हिंग घालते. डाळीत पण बघा आपण हिंग घालतो, कारण की डाळीमुळं पण पित्त होतं त्याच्यामुळं. तर इकडे मी आता टोमॅटो घातलेला आहे आणि थोडीशी फोडणीमध्ये माझी सवय तुम्हाला माहितीच आहे, फोडणीमध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते. कोथिंबीर फोडणीत घातल्याशिवाय मला करमतच नाही, पण खरंच खूप छान लागते बरं का. कुठल्या पण पदार्थाची टेस्ट तुम्ही थोडीशी कोथिंबीर घालून बघत चला. आणि आता मी घातलेले आहेत मटर. हे फ्रोझन मटर नाही आहेत, सोललेले आपले ताजे मटरच आहेत. फ्रोझन मटर मी अगदीच रेअरली वापरते. आजकाल मी फ्रीजमध्ये काहीही कुठलाही पदार्थ ठेवून जास्त वापरत नाही, म्हणजे खूप दिवस आणून ठेवला किंवा पिठं मळून ठेवली, भाज्या कापून ठेवल्या, असल्या काही भानगड्या करत नाही मी. इमर्जन्सी असेल तर ठीक आहे, पण असं काही करून मला खरंच नाही आवडत आजकाल. आणि इकडे मी मटर थोडा परतून घेतलेला आहे. टोमॅटो आधी मऊ झाला आणि मग छान मटर परतून घेतला. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. थोडीशी घातलेली आहे मी हळद, थोडासाच अगदी गरम मसाला घातलेला आहे आणि धने जिरे पावडर अगदी एक चमचा घातला आहे छोटासा, कारण की मग मटरमध्ये थोडासा मसाला असला तर चांगलं लागते भाजी. आता हे परतून घेतलं आहे आणि मी ही लाल तिखट घालून करणार आहे बरं का, मिरची नाही घालणार आहे, त्यामुळं आमचं कोल्हापुरी लाल तिखट घातलेलं आहे दोन चमचे. माझ्या बहिणीनं दिलेलं आहे मला हे तिखट, कारण की माझं तिखट पण संपलं आणि काय माहिती माझ्या तिखटाचा कलरच उडाला होता मागच्या वेळेला. मग तिच्याकडं फार छान तिखट होतं, मग तिने मला थोडं दिलं नाही. मग ते मी कांदा लसूण जो मसाला बनवला होता ना त्याच्यामध्ये मिक्स करून थोडासा कांदा लसूण वगैरे घालून त्याला चांगलं बनवलं आहे. आता कोबीची भाजीच सांगते. <laughs> आता कोबीची भाजी किती चांगली परतून घ्यायची. एक दोन मिनटं चांगली फुल गॅसवरती परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये ताटामध्ये पाणी ठेवून चांगली वाफवून घेणार आहोत. अजिबात पाणी घालणार नाही मी. कोबीच्या भाजीला चांगलं पाणी सुटतं. आणि कोबी घेताना तुम्हाला एक नेहमी सांगते, कोबी हा की नाही खूप असा जडवाला कोबी किंवा पांढरा कोबी असतो ना तो अजिबात घ्यायचा नाही. थोडासा हलका, एकदम पण हलका नाही पण हलका असला पाहिजे थोडासा कोबी हातात घेऊन बघितल्यानंतर. आणि त्याची पानं हिरवीगार असली पाहिजे, असाच कोबी नेहमी घेताना घ्यायचा. तो पांढरा कोबी असतो ना त्याला बिलकुल चव नसते, आणि जो जड कोबी असतो ना तो पण त्याला एक वेगळा वास असतो बघा, तो अजिबात चांगला लागत नाही.
त्यामुळे थोडासा वजनानं हलका असलेला कोबी घ्यायचा नेहमी. आणि मस्त झालेली आहे इकडं कोबीची भाजी. एक पाच मिनिटाला चांगलं मी वाफून घेतले, पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. अगदी कोरडी सुकी भाजी मला डब्याला द्यायची आहे.
तर एक एक कामं निपटायचं चाललेलं आहे माझं. आता चटणी मी ग्राइंड करून घेतलेली आहे, आता फक्त फोडणी टाकायचं आहे.
तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा किंवा तुमची काही वेगळी पद्धत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की ट्राय करेन.
तर फोडणी टाकताना पण एक छोटीशी टीप मी तुम्हाला देणार आहे, आधी
हे चांगलं पातेलं गरम करून घ्यायचं, जे पण आपलं फोडणीचं पात्र असतं ना ते, आणि तेल त्याच्यामध्ये चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. तुम्ही जर ह्याच्यामध्येच फोडणी जेव्हा घालाल ना, कधी पण बघा सगळ्या पूर्ण त्या शेगडीवरती की नाही सगळी जिरं मोहरी सगळं तडतडतंय. त्यामुळे नेहमी काय करायचं, चांगलं तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ते जवळ आणायचं. म्हणजे मी हल्ली हल्ली शिकलेले बरं का हे असं करायचं. आणि त्याच्यामध्ये की नाही जवळ आणायचं ते आणि उतरून घेतल्यानंतर भांडं, आणि मग त्याच्यामध्ये जिरं मोहरी हिंग कढीपत्ता जे काही तुमचं फोडणीचं सामान असेल ते घालायचं. तेल चांगलं गरम असल्यामुळे चांगलं तडतडतं ते आणि मग ह्याच्यावरती घालायचं. त्यामुळे आम्ही शेगडीवरती खूप सारा असा पसारा होत नाही आणि ते मग ते पुसत बसा, सगळीकडे तेल उडतं, या सगळ्या गोष्टीपासून आपला बचाव होतो. तर अशा छोट्या छोट्या काही गोष्टी टिप्स असतात कधी कधी की नाही आपण अशा फॉलो केल्यामुळे की नाही आपला वेळ पण वाचतो आणि <laughs> बरं पण वाटते, आपल्याला काम एक्स्ट्रा लागत नाही. चला आता ब्रेकफास्ट देते ह्यांना, कारण की पोरी की नाही अजून आलेलं नाही आहेत. आरामात बोलल्या की रात्री उशीरपर्यंत दहा काय अकरा बारा एक वाजेपर्यंत त्या मोबाईल बघत बसलेल्या. म्हटलं जाऊ दे एखाद दिवस काही नाही होत. मग मी विचारलं त्यांना तर किती वाजता आल्या असतील त्या, आज आज आल्या त्या अकरा वाजता काहीतरी. उठून नंतर डॉलू येऊन आंघोळ बिंघोळ, म्हटलं जाऊ दे एखाद दिवस दोघींचं चालते. अजून लहान आहेत, श्रवणी डॉलीपेक्षा मोठी आहे, ती दहावीला आहे यावर्षी, डॉलू आमची आठवीला आहे, तिच्यापेक्षा ती दोन वर्षांनी मोठी आहे. साहेब इकडं त्यांचा ब्रेकफास्ट करता आहेत आणि मस्त इकडं गुलाबाची फुलं बघा, दोन दोन गुलाबं आली माझ्या झाडाला. अजून एक आलं होतं <laughs> ते वेगळ्या कलरचं होतं आणि ही दोन गुलाबाची फुलं की नाही वेगळ्या कलरची आहेत. खूप सुरेख. आणि बाल्कनीमध्ये अशी फुलं बिलं आली ना झाडांना तर तो एक काय वेगळंच समाधान असतं बरं का. माझ्यासाठी इकडे मी ग्रीन स्मूदी बनवले. ग्रीन स्मूदीची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे. स्मूदी बनवणं हे माझं रोजचं काम झालेलं आहे, त्यामुळे रोज काय मी तुम्हाला रेसिपी दाखवणार. ज्यांना कुणाला बनवायची असेल त्यांनी माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता किंवा मला कमेंट करू शकता. एखाद्या वेळेला मी अजून एकदा दाखवेल कशी बनवते मी. आणि इकडं पोरी आलेल्या आहेत बघा, अजून पण त्यांचं लक्ष नाही आहे खाण्याकडं, अजूनही त्या मोबाईलच बघता आहेत. आणि श्रवणी म्हणते तिचे तिच्या पण आता प्रिलिम्स चालू आहेत, एक्झाम चालू आहे, त्यामुळे तिला पण मोबाईल वगैरे गेल्यावर बघायला मिळत नाही. आणि डॉली तर मग तिच्या संगतीनं काय चालायचंच, पोरी एकमेकींच्या आहे ना की नाही बघतात. जाऊ दे एखाद दिवस काही नाही होत. तिला इडली खूप आवडली. डॉलीला आवडल्या का पण? सांबार नाही बनवलं ग पण, चालतंय? सांबार नाही बनवलं ना, फक्त चटणी बनवली. आमची डॉली उलटी आहे, तिला सांबार लागतं ना बाळा. मी बनवलं नाही आज पण. चांगलं झालेत ना? श्रवणीला आवडल्या?
गळा भेट घ्या दोघी जणी. घे डॉली. चला आता कधी भेटणार श्रवणी? मे मध्ये. हा तुझी टेन्थ आहे ना, ऑल the best तुला. हां तुला आवरून या पटकन. हा तर दुपारची वेळ आहे, मी इकडं गहू दळायला घेतला आहे आणि माझं जेव्हा ही पिठाची गिरणी माझी रिपेरी झाली आहे तर तेव्हा मला इतकं बरं वाटतं आहे आता की म्हणजे आता पीठ पण अजिबात उडत नाही आहे आणि चांगलं व्हायला लागलं याच्यामध्ये पीठ. मी गहू दळायला टाकलेला आहे आणि याच्या आधी मी दळून घेतले, बरंच दळण केलं मी आज. थालीपीठाची भाजणी पण भाजली गव्हाचं पीठ होईपर्यंत. आणि इकडं तुम्ही बघू शकता हे ज्वारीचं पीठ दळलेलं आहे, खालचं आहे जे दिसते तुम्हाला ते ज्वारीचं आहे. असे वेगवेगळ्या प्रकारची मी धान्य दळून ठेवते आणि वेगवेगळ्या भाकरी करते. आता पोरं येत आहेत तर त्यांना थालीपीठं करून द्यायची आहेत मला. आणि माझी लेक इकडे मला मदत करायला लागली. दळणं सगळी झाली, घर पूर्ण झाडून घेतलं आम्ही. किचनमध्ये पण जेवढा सगळा पसारा होता ना सगळा क्लिनिंग केला आहे. आणि डॉलू पण आमची मला खरंच खूप मदत करते बरं का, म्हणजे क्लिनिंग करायला ती मदत करते. मला सगळ्यात जास्त भांडी घासायचा लई कंटाळा येतो, मग कधी कधी मी तिच्याकडून भांडी घासून घेते. पण आज भांडी <laughs> खूपच आहेत माझ्याकडे, त्यामुळे तिला सांगितले नाहीत. आणि मी ही बघा बाल्कनी पण क्लीन करून घेतलेली आहे. सगळं जे गिरणीचं सगळं साहित्य होतं ते सगळं क्लीन करून घेतलं आहे. हॉलमधली ही आमची बाल्कनी आहे, इकडं पण सगळं पाणी टाकून ठेवलं आहे, कारण की इकडं खूप चिमण्या येतात आणि साहेबांना आमच्या त्या चिमण्या फार आवडतात. ते कबूतर आले तर त्यांना बिलकुल आवडत नाही. मग काय एवढं काम केलं आम्ही दोघींनी ना, सगळ्या घराचीच क्लिनिंग करून टाकली. एकदा कामाला लागले, माझं तसंच आहे, एकदा लागले कामाला की मला सगळं ते क्लीन करावं लागते. आणि कसं होते, पीठ दळतो ना गिरणी तर थोडंफार आता ॲक्च्युली बरं झालं की ते रिपेरी करून घेतली, थोडंसं आता उडत नाही आहे पीठ. मी इतकी कंटाळा करायची ना त्या गिरणीमध्ये दळायला की पीठ खूप उडायचं. मग आता ती पिशवी वगैरे बदलली आणि पण मग आता छान झालं, आज अजिबात उडलं नाही पीठ. यांना पण फोन करून सांगितलं मी की अहो अजिबात पीठ उडलेलं नाही आहे. तर आता की नाही दिवाबत्ती वगैरे सगळं करून घेतलं आहे, सगळं आंघोळ बिंघोळ केली डॉलू आणि मी दोघी पण सगळं आवरून घेतलं, पूर्ण घर क्लीन केलं. तुम्ही बघितलंच, पूर्ण किचन बिचन सगळं केलं बरं का. एवढा तुम्हाला सांगते इतका वेळ लागला, किती वाजल्यापासून काम करतो मी ते काय. आणि यांनी ऑफिसला आहेत, आज यांची नाईट आहे, सकाळी गेले नाईट करूनच येणार आहेत. काहीतरी ऑफिसमध्ये जास्त माणसं नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांना डबल ड्युटी करायला लागले. आणि मी आता की नाही बनवणार आहे आलू पराठे. तर हे मी बटाटे उकडून ठेवलेले होते, बटाटे रेडी, आणि हे पीठ पण होतं बरं का, उरलेलं पीठ होतं, त्याच्यामुळे हे ठेवून दिलेलं मी तसंच. आणि डॉलू आणायला गेली आमची मोमोज, तिला खायचे आहेत मोमोज. म्हटलं जाऊ दे आता जाणार आहे ती उद्या परवा एवढ्यात, म्हटलं तिला कशाला हे करावं, म्हटलं थोडेसेच घेऊन ये हे आलू पराठे, मी काय खात नाही, म्हटलं तुलाच खायला लागतील. बोलले ठीक आहे आई, एक काय म्हणतात त्याला अर्धा फुल फुल नाही हाफ घेऊन येते बोलली मोमोज, आणि मग आलू पराठे खाते मी. तर तिच्यासाठी करायला लागले.
तर चिवडा करायचा आहे बघा मला, काय चिवडा करायचा होईना झाले माझ्याकडून. लय कंटाळा आलाय, आज केला असता पण लईच कंटाळा आलाय आता, लई थकलोय आता आम्ही. <laughs> काम करून दिवसभर थकलो आम्ही. आणि हा जो तवा आहे ना माझा, हा आहे चपातीचा तवा. तर हा मी सगळं घासून काढलंय बरं का. तुम्ही म्हणाल हा घासलेला नाही आहे की काय, तवा घासलेलाच आहे. पण मी नेहमी ते मला असं साईडनं ते साचतं ना तव्यावर, ते सारखं हे करून करून ते आवडत नाही त्याच्यामुळं. आणि बटाटे थोडे मोठे मोठे झाले, चंक्स त्याचे राहिलेत, त्याच्यामुळं असं पराठा फुटतो आहे. चालायचंच, असंही पोट टाकायचं आहे मला आता, असंही लई कंटाळा आलेला आता करायचा, पण लेकरं आहेत तर मग मी एकटी असते तर काहीच केलं नसतं मी आज. आलेले आहेत डॉलूचे मोमोज. पण डॉलू मी पराठे केलेत त्याचं काय?
दोघं खायचं.
आधी काय खाणार आहेस?
पराठे.
हा ठीक आहे, काय खाणार आहेस मोमोज?
पराठे. हे खाते.
ठीक आहे चालेल. हे बघ मी मी सगळं बाहेर आणून ठेवलं आहे ते <laughs> बरण्या वगैरे. बघू कसले मोमोज आणलेस पण.
Peri peri.
हां fried momos.
Peri peri momos.
काय बाई ग तू पण.
मला स्टीम नाही.
दिखाओ भाई ये मोमोज. हम लोग मोमोज मोमोज कुछ नहीं खाते. मी तर काय खात नाही बाई मोमोज बिमोज. एकदा डॉलूकडून खाल्ले होते. कसले ग डॉलू? उकडलेले
ते तिकडचे ग्रीन सिटी मधले होते, ती वेगळी गोष्ट.
ग्रीन सिटीमधले नव्हे येडी, कसले होते सांग?
मग
<laughs> निसर्ग ग्रीनमधले ग.
हे
नाही, आपण खाल्लेले ते उकडलेले मोमोज, काहीतरी पीठ खाल्ल्यागत लागत होतं.
हा, बट हे चांगलं.
खा बाई खा. धर. ते रेस्टॉरंटचं हे होममधलं आहे. खाऊन बघ माझा पराठा, तू की नाही मोमोज विसरून जाशील, इतका टेस्टी झालाय. तिखट लागाले का? खा की अजून अजून तिखट खा.
चांगलं आहे.
थांब ताट देते थांब.
एक चिकन टिक्का, दो बटर नान, एक चिकन चिली, दो चिकन लॉलीपॉप.
आणि हे काय डालू? बूस्ट. हे बूस्टअप डॉलीचं. केवढं छान पराठे माहिती आहे का? मी एक खाल्ला माहिती आहे का? नाही नाही म्हणता म्हणता.
मग कौन सा ज़्यादा अच्छा है? घर का? तिखट लागलं ना? खा तिखट. हे छान आहे पराठा, खूप सुंदर झाला आहे, एकदम चवीला भारी झालं आहे. मला तर आवडलं. तुला? मी म्हणाले म्हणून म्हणू नको, खाऊन सांग.
खाल्लो की.
<laughs> खरंच छान आहे ना?